या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
त्यामुळे देवेंद्र फडणवीसच्या सर्व गुलामी वक्ता.
आमदार विजयकुमार देशमुख, सोलापूरचा पालकमंत्री हा आपला लोकलच हवा.
यांना तिकीट मिळायलाच मुश्किल होतं. आता पालकमंत्री कधी कसा भेटेल?
लोकल काही अडचणी आहेत ते समजू शकणारा पाहिजे.
ते आता 5 आमदार निवडून देतो म्हणजे एक तर पालकमंत्री व्हायला पाहिजे होतं.
5 वेळा आमदार झालेले आहेत.
आता आम्ही कुणाकडे भीक मागायला जायचं? आता
एकदा पालकमंत्रीही झालेले आहेत.
वेळ काळात काम करायचं का नाही करायचं विचार करावा लागेल.
त्यांना आपल्या सोलापूरच्या समस्या अडचणी माहिती आहेत.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी अविनाश स्वामी. विधानसभाची निवडणुका झाली, भाजपाला घवघवीत यश या महाराष्ट्र राज्याने दिलेले आहे, महाराष्ट्र राज्यातील जनता दिलेली आहे. पण विशेष करून आपल्या सोलापूरकरांना देखील एक महत्त्वाचा आनंदाची बातमी म्हणजेच 5, 1 नव्हे 2 नव्हे 5 प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. परंतु या जिल्ह्याला तरी देखील मंत्रिपदातून वंचित राहावं लागलं. त्याचं कारण काय असणार? कारण गेल्या टर्मला देखील पालकमंत्री आपल्याला मिळाला नाही. सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरचाच हा पालकमंत्री आपल्याला लाभला. तरी देखील आता काही आपल्या सोलापूरकरांच्या नागरिकांचं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेऊयात. सर नमस्कार. गेल्या टर्मला आपल्या पालकमंत्री मिळाला नाही, यंदा देखील आपल्या सोलापूरकरांना डावललेलं आहे, काय म्हणाल तुम्ही?
कारण की केंद्र सरकारने सोलापूरबद्दल काय विचारच करत नाही ना, त्यामुळे देवेंद्र फडणवीसच्या सर्व गुलामी वक्ता. यांना तिकीट मिळायलाच मुश्किल होतं. आता पालकमंत्री कधी कसा भेटेल? आज मी कार्यकर्ता, भाजपचा कट्टर कार्यकर्ता म्हणून मी पार्टी विरोध बोलत नाही. पार्टी आता 5 आमदार निवडून देतो म्हणजे एक तर पालकमंत्री व्हायला पाहिजे होतं, मंत्रीपद द्यायलाच पाहिजे होतं,
बरोबर, म्हणजे तुम्ही भाजपाचे कार्यकर्ता असून देखील भाजपावरती खदखद आहे, कारण की पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळाला
असं द्यायला पाहिजे. आमचा विजयकुमार देशमुख आज स्वच्छ कारभार असल्यामुळे त्याला पालकमंत्री द्यायला मिळालं पाहिजे होतं. आता आम्ही कुणाकडे भीक मागायला जायचं? आता कार्यकर्त्यांना कुणाला जायचं?
त्या नाही, आपलं कोणते राधाकृष्ण पाटील, त्याला कसं जायचं? आमच्याकडे एवढं ताकद असताना, एवढं असताना जर जर दुसऱ्या गावाला आम्ही जर करता आमचे कामं होत असणार, मग का उपयोग आहे त्याचा?
बरोबर, म्हणजे ताकदीच्या जीवावरती भाजपाने आज एक नव्हे दोन नव्हे पाचव्यांदा आमदार विजयकुमार देशमुख झाले असताना देखील त्यांना देखील मिळालं.
विजयकुमार देशमुख होतात, त्यांना ते भेटत नाही म्हणजे का उपयोग आहे? पुढच्या वेळी का काळात काम करायचं का नाही करायचं विचार करावा लागेल.
सोलापूरचा पालकमंत्री हा आपला लोकलच हवा, जेणेकरून आपलं सोलापूर जिल्ह्यातील जे आपले लोकल काही अडचणी आहेत ते समजू शकणारा पाहिजे. बाहेरचा व्यक्ती जर असेल तर तो 6 महिने, वर्ष, 2-2 वर्ष इकडे येत नाही आणि आपले जे अडचणी आहेत ते समजून घेऊ शकत नाही. त्यामुळं सोलापूरचा पालकमंत्री हा लोकलच हवा. आमदार विजयकुमार देशमुख.
का आमदार विजयकुमार देशमुख का? 4 टोटल 5 आमदार आहेत.
त्यापैकी विजयकुमार देशमुख हे अनुभवी आहेत. मागील 5 वेळा त्यांनी विधानसभा निवडणूक त्यांनी म्हणजे जिंकून आलेले आहेत. 5 वेळा आमदार झालेले आहेत, एकदा पालकमंत्रीही झालेले आहेत. त्यांचा अनुभव मोठा आहे. त्यामुळे विजयकुमार देशमुख यांना जर केलं तर ते लोकल पण आहेत, त्यांना आपल्या सोलापूरच्या समस्या अडचणीही माहिती आहेत. त्यामुळे विजयकुमार देशमुख मालकांना जर पालकमंत्री जर केलं तर खूप चांगलं होईल.
देवेंद्र फडणवीस व्हावं अशी इच्छा आहे.
पण सध्या तर ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
जाऊ दे ना, का फरक पडणार आहे?
ओके, मग देवेंद्र फडणवीस का? आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 5 आमदार आहेत.
प्रगती होण्यासाठी सोलापूरची.
ओके, मग गेल्या 5 वर्षा टर्ममध्ये पालकमंत्री असताना आपले काय विकास झालेला नाही?
झालेलं नाही, अजिबात नाही.
ओके, तर देवेंद्र फडणवीस अर्थात मुख्यमंत्री यांनी पालकमंत्री व्हावं असं यांची इच्छा आहे. काय सांगाल?
Same to you.
Same to you. सांगा की मग प्रतिक्रिया द्या ना.
देवेंद्र फडणवीस, आपलं देवेंद्र कोठे व्हायला पाहिजे आम्हाला,
देवेंद्र कोठे पालकमंत्री व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, कारण सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे ना. 5 वर्ष गेले ना आपले काय.
देवेंद्र फडणवीस साहेब व्हावा आणि आपल्या सोलापूर विकासासाठी चांगला, स्वच्छ, सगळं सुशिक्षित सगळेजण व्हावं पाहिजे.
सोलापूरच्या विकासासाठी 5 वेळा निवडून आलेले विजय देशमुख मालक यांना मंत्रिपद मिळणार नाही, कारण त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे इथे पालकमंत्री स्थानिक होऊ शकणार नाही. तर इथे विकास करण्यासाठी एक खंबीर नेतृत्व लागतो, त्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसच आमच्या सोलापूरचे पालकमंत्री व्हावे अशी आमची इच्छा आहे.
विजय देशमुख.
का विजय देशमुख का?
आता पाचवा टर्म आहे ना त्यांचा, काम चांगलं आहे त्यांचं.
बरोबर, म्हणजे हा 5वा टर्म असल्यामुळे काम चांगलं आहे, त्यांना पालकमंत्री मिळावं. सोलापूरचा पालकमंत्री कोण हवा?
सोलापूरचा पालकमंत्री हा लोकलच हवा आहे. सिटीसाठी काम करणारच पाहिजे. तो बाहेरचा येण्यात काही मजा नाही. उपरा, हा उपरा थोडक्यात सांगायचं, उपरा कोणी नको आहे, जो आहे तो आपला सोलापूरच प्रॉपर पाहिजे.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.